Trump यांची डिनर डिप्लोमसी. मुनीरला अमेरिकेत शाही मेजवानी. इराण विरोधात पाकचा वापर. पाक लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांना व्हाईट हाऊसमध्ये पायघड्या घालण्यात आल्या आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्यासाठी डिनरचं आयोजन केलं होतं. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी व्हाईट हाऊसमध्ये पाक लष्कर प्रमुखांसाठी डिनर आयोजित करण्याची ही पहिलीच वेळ आहे. यावेळी मुनीर यांच्यासोबत पाकचा कुठलाही अधिकारी नव्हता. मुनीर यांच्या भेटीवेळी डोनाल्ड ट्रम्प नेमकं काय म्हणाले पाहूयात. माझ्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध थांबलं. माझं पाकिस्तानवर प्रेम आहे. मला वाटतं की मोदी एक अद्भुत व्यक्ती आहेत. मी रात्रीच त्यांच्याशी बोललो. आम्ही पंतप्रधान मोदींसोबत व्यापारी करार करणार आहोत. मी पाकिस्तान आणि भारत यांच्यातलं युद्ध थांबवलं. या व्यक्तीनं पाकिस्तानच्या बाजूनं आणि पंतप्रधान मोदींनी भारताच्या बाजूनं ते थांबवण्यात खूप प्रभावी भूमिका बजावली आहे. दोन्ही अण्वस्त्रधारी देश आहेत, त्यांना थांबवावं लागेल. दरम्यान अमेरिकेनं मुनीर यांना शाही मेजवानी देण्यामागे एक मोठी योजना आखल्याचं दिसतंय. अमेरिकेच्या या खेळीमागे खरं कारण आहे इराण इस्रायल युद्ध. अमेरिकेला इराणवर हल्ला करायचा असल्यास त्यांच्या मुसक्या आवळणं पाकमधूनच सोपं जाणार आहे. त्यामुळं